आज येथे मोफत मुला मुलींचा लग्न सोहळा आयोजित केलेला आहे. एवढं सगळं वराड जमलंय, पण कोणतं वराड कुणीकडलं काय कळायला मार्ग नाही. पण एवढं सगळं वराड जमलंय, पण तुम्ही म्हणसाल नवरी कुठल्या गावची, नवरदेव कोणत्या गावचा, खरंय का नाही? हाय का नाही? तर नवरी आहे पंढरपूर तालुक्यातली, नवरी आहे पंढरपूर तालुक्यातली आणि नवरदेव आहे तुमच्याच गावचा. नवरदेव आहे तुमच्याच गावचा बर का. लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे, तेव्हा आहो चला चला, आहो चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
काय काय चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला
चला चला लग्नाला माझ्या, हो चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, अहो चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
हळद वाटुनी वाटीला पाटा, बघा हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदीन उठा. वराड मंडळी कालवा करू नका, लवकरच या ठिकाणी नवरदेवा आता लगेचच येणार आहे. ते पोरावो हलग्यांचा आवाज येतोय का? येतोय ना? डॉल्बीचा आवाज येतोय ना? नवरदेव लगेचच या ठिकाणी दोन मिनिटात नवरदेवाची उपस्थिती होत आहे. तो का नवरदेव आलं, चला नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन या. आलं का? इकडं आलं. हा उतरा खाली.
हॅलो, अगं इकडे ये ग.
हॅलो
एक तर आधी होईना, बिगर हुंड्याची केली ती केली.
सरा पलीकड. अजून हाक मारत तर मला इकडं ये. कसं फाउंडेशनला फाउंडेशन मॅच झालंय का नाही?
हा,
मी एक गोरी दिसती पण ह्याने बघा सगळी पावडरच थोपून आले तर सगळं तोंडाला सगळी.
काळ दिसले पास करीत नाही.
हा हा मी अगोदरचा काळ आहे म्हणत तर त्यामुळं पावडर लावून आलं आणि वरनं चष्मा घातलाय. काय का ना, परंतु नवरदेव तर या ठिकाणी उपस्थित आहेत. काका कुठे गेलं? बर जाऊ द्या, असू द्या. नवरदेवाचं मामा
आलं मामा आलं.
कुठं? नवरदेवाचं मामा सुद्धा आलं तर बर का,
हा,
पण माझं मामा कुठं आहे? तर
आहे ते की तिथे.
आ उठा. अहो तुमच्या बरोबर लगीन करायचं नाही, नुसतं मामा म्हणून उभा राहायचा आहे. नको आ उठा म्हणला नग असं म्हणते ते.
महाराज, हो महाराज, महाराज.
हा उठा, कोणतरी उठा, तुम्हीच उठा की. हा वा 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 वा, माझं मामा इथं बघ. मामा या पुढं. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदी न उठा. वाटोळ वाटोळ केलं सिस्टीम वालं विको कमी करा की, तुमची तर पापणी सुद्धा पडना या. हा तर ऐका, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदी न उठा. वाटोळ वाटोळ केलं हो. मी कशी चंद्राची कोर आणि ही कसं रानात बुजगावून उभा केल्याने दिसतं या. हाय का नाही? यांच्यापेक्षा का नाही ह्या चष्मावाल्या बरोबर लगीन केलं असतं तर कसं विठ्ठल रुक्मिणी सारखं जोडा दिसला असता का नाही? पण असू द्या असू द्या असू द्या, काय का असं ना, परंतु काकाचा अजून पत्ता नाही. काकांना घ्या बोलवून लवकरात लवकर.
काका
या पंढरपुरात काय वाजत गाजत, या पंढरपुरात काय वाजत गाजत, आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. हा
वाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं वाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात या पंढरपुरात काही वाजत गाजत, या पंढरपुरात काही वाजत गाजत, अन सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे. काका लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. चला काका, टाळ टाळ. हा हा. हो काका या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर काका किती उशीर लावला तुम्ही इथे याला?
साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे.
बर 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 हो काका लयच उशीर लावला तुम्ही याला.
पंढरपूरला गेलतो, म्हटलं वारी जवळ आली या, त्याच्या आधीच दर्शन घ्यावं म्हणून येते येता पंढरपूरहून दर्शन घेतलं.
बर हा वा. बर
ये आई ये आईचं दर्शन घेतलं, येरमाळ्याला गेलो, येताना आईचं दर्शन घेतलं आणि मग उपस्थित राहिलो.
येरमाळ्याला गेला. बर
आणि पाठीमाग चार लग्न लावून आलो, हे पाचवं लग्न आहे.
हा त्यामुळे तुम्हाला उशीर झाला वाटतं.
हो,
अहो इथं लग्नाचा मुहूर्त होत होऊन चाललेला आहे. नवरदेव इथं येऊन बसलेला आहे इथं.
म्हणजे हे नवरदेव आहे.
हा नवरदेव आहे इथं ये.
बाळ
अहो बिगर होंड्याची
काय म्हणला?
बाळ
हे बाळ दिसत का?
नाही, आणखीन लग्न लागलं नाही.
हा असं म्हणता का?
लग्न झाल्यानंतर वर होतो.
बर तुम्ही शांत बसा, कडकड करू नका.
आता लहान लहानच आहे आणखीन.
हा
आणि मला म्हणते ताई बिगर हुंड्याची केली या.
हा
मुलगी पसंत आहे. आ
होय,
घरच्यांचा विचार घेतलाय का?
काय गरज नाही.
पहिलं झालंय का?
पहिलं झालंय का?
नाही.
कळल सकाळी घरी गेल्यावर.
हा
नवरी मुलगी पसंत आहे, नवरदेव तर खुश आहे बर का. हा, मग शुभमंगल कार्याला सुरुवात करायची, पण प्रथम मामांचा परिचय करून द्या.
करायची की म्हणजे मामांचा परिचय करून द्यायचा.
हो,
हा तुम्ही कडकड करू नका, जरा थोडं मागे सरा आता. हा दिस is my मामा. माझं मामा माळकरी हे बरं का, ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा हे माझे मामा, दिस is my मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा.
दिस is my
मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा.
म्हणजे हे तुझे मामा आणि हे
हो, त्यांचे मामा. हा, नवरदेवाचे मामा.
नवरदेवाचे मामा. मग ह्यांचा काय उद्योग?
हे नेहमी उद्योग करतात, म्हणजे उद्योगपती आहेत ते. सध्या हे मामा फॉरेनला असतात.
सध्या हे मामा फॉरेनला असतात,
फॉरेनला असतात, फॉरेनला.
हो, फॉरेनला असतो.
कुठं असता मामा?
फॉरेनला बर्फ तयार करायला.
फॉरेनला. आहे का? मी सांगतच नाही, ते सांगतात, म्हणून ते सारखं उद्योगामध्ये असतात. मामा मामी आले त्या का?
हो.
आले त्या. म्हणजे दोघंही नवरा बायको या लग्नासाठी उपस्थित राहिला, त्यामुळे दोघाही नवरा बायकोंना या ठिकाणी धनुर्वाद बर का. हा, धन्यवाद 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 धन्यवाद. हे सुद्धा मामा फॉरेनला असतात, हे माझे मामा आहेत. सध्या हे मामा सुद्धा फॉरेनला असतात, त्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे. काय आहे?
म्हणजे ते सुद्धा उद्योगपती आहेत.
काय आहे?
बिझनेस आहे.
हे सुद्धा फॉरेनला असतात, त्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे. काय आहे? बिझनेस आहे. सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं काम करते ती.
सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं.
अहो तुम्हाला काय अवघड वाटलं का? ह्याला काय म्हणते ती?
ह्याला लाईट म्हणते ती, उजेड म्हणते ती, बल्ब दिवा म्हणते, प्रकाश.
हाय का नाही? प्रकाश म्हणते ती, उजेड म्हणते ती. ही त्याच्या ह्याच्यामध्ये कामाला आहेत हो.
म्हणजे इलेक्ट्रिक बोर्डाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत.
हा खरं आहे ना? हा खरं आहे म्हणते ते. मामा मामी आले त्या? बर आले त्या, बरं असू द्या असू द्या असू द्या. ठीक आहे, लग्नाचा तर मुहूर्त या ठिकाणी होत आलेला आहे. तरी चला आ, तर मंडळी तुम्ही म्हणसाल हे नक्की भारुडच आहे का? बघा तुम्ही म्हणसाल हे नक्की भारुडच आहे का? पण आता भारुड कशाला म्हणायचं? बहुरुडीचं दर्शन म्हणजे भारुड. ऐकलं तर भारुड, नाहीतर चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा भिरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहत नाही.
नाही.
ऊस ढोंगा परी रसन वे ढोंगा काय फुललासी.
काय भुललासी वरलिया रंगा.
सोंग ढोंग बघून फुकट झोपेची वेळ व्यर्थ घालवू नका, कारण हे नाथरायांचं भारुड आहे. आणि नाथरायांना भारुड लिहिण्याचा एवढा अट्टाहास होता, एवढा उद्देश होता की आजकालचा समाज हा लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, त्याला परमार्थिक आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल, यासाठी एकनाथ महाराजांनी ही भारुडाची निर्मिती केली. आणि हे आमचं केरभरी कारभारी कारभारी
कारभारी म्हण, कारभारी
बरं ते
कारभारी तुमचं या ठिकाणी वराड आलंय का?
आलंय
आलंय का? विचारा की, माईक दे की.
आले का वराड?
आलंय की
आलंय ना? लग्नाला सुरुवात करायची का?
करा की.
चला अंतरपाट धरा मामा. खंडेरायाच्या लग्नाला हे बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला करा सुरुवात.
शुभमंगल कार्याला सुरुवात करू द्या. असं उलट नको.
हा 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 पलीकडे
नवरी मुली हा उजवीकडं, नवरदेव या इकडं.
असू दे, असू दे, हा असू दे, असू दे, असू दे, हा असू दे, असू दे, हा हा आहो इकडे.
ह्या असं.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं शुभमंगल सावधान. राजा
गंगा सिंधू सरस्वती च यमुना. काय झालं?
ए नव नवरी मुलगी कुठे गेली बघा.
नवरी कुठं?
अय अगं हीच
सूर्यकांत महाराज, अहो नवरी कुठे गेली? तुम्ही लक्ष कसं काय ठेवलं नाही?
ए खाली बसा, खाली बसून घ्या.
शांतराव बसून घ्या. तू तुझ्या आजीला भेटाय आली म्हणजे हे मम्मीची आई आहे, पप्पाची आई आहे. मग काय म्हणते ते आजी? नाही. ये बाई ये, लग्नावर माशा बसायला लागले ती, ये लवकर. शुभमंगल कार्याची वेळ टळत चालली आहे.
आता वदता वदान समय शुभमंगल सावधान.
हो. आणि सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
थांबा, मी सांगते, मी सांगते बर का. हा आता एवढं सगळं वराड जमलं, सुंदर असं लग्न सोहळा पार पडला. ऐका, लग्न सोहळा सुंदररित्या पार पडला, परंतु एवढं सगळं वराड जमलं, कोणतं वराड कुणी केलं काय कळायलाच मार्ग नाही. तेव्हा प्रथम प्रथम नवरदेवाकडील वराडाने हात वरती करा.
अरे रे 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 रे, फक्त चिल्लरच पार्टी आली या आणि दहा पंधरा जण आहे ते. हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा. मामा जरा थोडं मागं सरा. आता नवरदेवाकडील तर वराड या ठिकाणी कळलं बरं का महाराज. आता नवरीकडील वराडाने हात वरती करा. बघा बघा किती आले माझ्याकडलं वराड. एक दोन तीन चार नव्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर. हात खाली करा. आणि बाकीची काय नुसती खायला आली ती काय. हा, आणि जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केली बरं का, नाहीतर लगेच जेवायला बसवू नका. असं काय करू. हा अहो त्या बानूच्या पायी देव वेडा झाला. अहो त्या बानूच्या पायी देव वेडा झाला. चंदनपुराला गेला देव, चंदनपुराला गेला. देवाधिपती कशी हरली त्याची मती हो. देवाधिपती कशी हरली त्याची मती. एक मनात इच्छा होते कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाचे काय बरीन, खंडोबाचे कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाचे काय भरीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली भानु धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली भानु धनगरीण.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली भानु धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली भानु धनगरीण.
शेज मंडपी दोघेचे दोघे एका जनार्दनी नाचते दोघे. लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मुलगी या ठिकाणी सासरी जाते. आणि सासरी जात असताना ज्यावेळेस मुलगी सासरी जाते आणि जात असताना त्या आई वडिलांना एवढं दुःख होतं आणि त्या मुलीला सुद्धा दुःख होतं, कारण त्या आई वडिलांना सोडून जाताना, आपल्या बहीण भावांना सोडून जाताना तिला दुःख होतं. आईला तर अश्रू डोळ्यामध्ये आणि वडिलांना सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू या ठिकाणी येतात. आणि त्यावेळेस आईला सुद्धा खूप वाईट वाटतं, कारण आपली लेक या ठिकाणी सासरी जात असते. हा नांदायाला जाती लेका आई बघते दारातून, नांदायला जाती लेका. आई बघते दारातून, आई बघती दारातून, आई बघती दारातून, पाणी वाहत डोळ्यातून, नांदाया जाती लेका, पाणी वाहत डोळ्यातून.
नांदाया जाती लेक पाणी वाहतोय डोळ्यातून. नांदाया जाती लेक पाणी वाहतोय डोळ्यातून.
कन्या
सासुराची जाये मागे पर तुनी पाये, मागे पर तुनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा,
तैसे झाले माझ्या जीवा.